हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज दही मिरची बनवणार आहे. मी मिरच्या पूर्ण हे कापून घेतल्या आहे. आता या दोन मिरच्या ठेवल्या, तुम्हाला कशा कापायच्या ते हे बघा. हे देठ ठेवायचंच आहे. हे असं करून मधातून असं पूर्ण चिरून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं म्हणजे यामध्ये आपला मसाला घुसून जाते. हे बघा, आणि मिरची स्वच्छ धुवून थोडं सोकवून पुसून घेतलेलं आहे. धुतल्यानंतर पाण्याचा संबंध आला नाही पाहिजे, नंतर मग लवकरच ते त्याला कापूस वगैरे लागते, म्हणजे ते बुरशी लागते त्याला. हे बघा, मी असं चिरून घेतले आहे मिरच्या स्वच्छ धुवून, अर्धा किलो आहे. आणि यासाठी दोन ते तीन चमच जिरं आहे आणि तीन ते चार चमच धने आहे आणि थोडी थोडी मेथी आहे. हे बघा, आणि हे धने मेथी वगैरे जिरं वगैरे हे सगळं थोडं स्लो स्लो आचेवर मी भाजून घेतलेलं आहे. आता हे मी मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, छान असं जाडसरच मी मिक्सरमधून काढून घेतलं आहे. खूप सुंदर सेंट सुटला आहे. आता यामध्ये आपण यामध्ये आता मिक्स करायचं आहे. आधी हळद टाकते. हे बघा, दिसत आहे की नाही तुम्हाला? हळद ॲड केली आधी थोडी, आणि बऱ्यापैकी मिरची ॲड करा, हे ते मीठ ॲड करायचं आहे. हे बघा, दिसत आहे ना? हां, असं अर्धा किलो मिरचीमध्ये. आणि हा आता मसाला ॲड करायचा आहे याच्यामध्ये. आणि मी दोन दोन माप असं जाडसर दही घेतलं आहे. आता हे दही याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि कडक उन्हामध्ये वाळायला टाकायचं आहे, म्हणजे एका दिवसातच वाळली पाहिजे. ऊन निघ निघली तेव्हाच ही दही मिरची करायची, नाहीतर मग खराब होते. छान असं पन्नीवर एक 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 मिरची आपल्याला टाकायचं आहे.
दही मिरची आणि ह्या मसाल्याचा सेंट खूप सुंदर सुटला आहे. हे बघा, असं पूर्ण अंदर घुसे आणि हे असं अंदर छान आपला हे मसाला दही वगैरे घुसून जाते, नाही पॅक राहिलं तर घुसत नाही, पूर्ण बाहेरच निघून जाते आपला मसाला. आणि हे देठ ठेवायचंच आहे, हे वाला देठ पकडून अशी खायची मजा वेगळीच असते. हे बघा, छान असं मिक्स करून मी छान वाळून घेते याला. हे बघा, आपली दही मिरची छान दिवसभर उन्हात कडकड वा वाळलेली आहे. हे बघा, हे अशी छान अशीच ऊन द्यायची आहे. आता याला आपण तळू थोडेसे. आता मीठ वगैरे ॲड करून आहे, हे असं छान तळून घ्यायचं, खूप सुंदर लागते.